बघू शकता मित्रांनो, पोळा झाल्याच नंतर आजचा पहिलाच बाजार आहे राजूर गणपतीचा. शकता जोड्या यायला चालू झालेल्या आहे. एकदम टॉप क्वालिटीचे गोरे येत आहे मित्रांनो बाजारामध्ये. बघू शकता, एकदम जबरदस्त व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो आजचा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असे गोऱ्यांचे जे बाजारभाव, बैलांचे जे बाजारभाव, या किमती ते बघायला मिळतील तुम्हाला. बघू शकता आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगत जा जोड्या कशा वाटल्या, गोरे कसे वाटले ते. बघू शकता एकदम नांदखुळा वासरे नागोरी. चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. बघू शकता ही दावण आहे मित्रांनो. कुडालची दावण ही?
केरळा.
केरळाची व्यापाऱ्याची दावण आहे. बघू शकता किती आणले आजी?
सहा.
सहा आहे का? पूर्ण आदात आहे का?
हा, दोन दात, चार दात, दोन दात.
ही जोडी आहे का सिंगल आहे हा ते?
ही सिंगल आहे. हे बी सिंगल आहे, हे बी सिंगल आहे.
हा सिंगल आहे का? हा कसा आहे दादा?
हे सहा आहे.
सहा दात आहे. कामाला आणलेला आहे पूर्ण?
हा, पुरं कामाला आलेलं आहे.
पूर्ण कामाला आणलेला आहे.
हा.
किंमत काय सांगू राहिली त्याची?
त्याचे 51,000.
51. द्यायची काय होईल फायनल?
फायनल 45ला.
45?
हो.
कमी नाही होणार? 30पर्यंत नाही होणार?
नाही.
नाही का? हा
हा दोन दात आहे.
सिंगलच आहे का अभि?
हा जोडी.
ही जोड आहे का ते लाल आणि हे?
दोन दोन दात आहे.
दोन्ही दोन दोन दात आहे का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी यायची?
नाही, कामाला चालू झोपेल नाही भाई.
झोपेल नाही का अजून?
नाही, कवळी गोरे ते.
हो का? किंमत काय सांगा राहिली द्यायची?
त्याची 72,000.
सांगायची 72 द्यायची.
हो.
द्यायची किती होईल फायनल?
द्यायला 62ला.
62,000. काही कमी जास्त द्या?
नाही, त्याच्यात नाही होणार.
समोर समोर आल्यावर थोडाफार कमी होऊन जाईल मित्रांनो समोर समोर आल्यावर.
हा.
ती जोडी का सिंगल आहे आता?
दोन जोडी दिली, दोन दोन दात.
जोडी का दोन दोन दात? ती काही झोपेल नाही आहे ना?
नाही.
त्याची काय सांगायची?
द्यायचे त्या 71.
71. द्यायची किती फायनल?
60ला.
60ला. तो समोरचा?
ते एकला आहे.
सिंगल एक तो?
हो.
तो बिनदाताची का?
हा, बिंदास.
त्याची काय किंमत आहे?
त्याचे 41,000.
41. द्यायची किती होईल?
35ला.
35,000.
हो.
एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8806.
8806.
09.
09.
10.
10.
68.
68. नाव काय आपलं?
सागर पठाण.
साबेर पठाण, केरळा. व्यापारी यांची दावण आहे मित्रांनो कंटिन्यू बाजारात. कोणालचा माल आहे आता हे नागोरी?
हे राईस भाऊ.
राजस्थान. बघू शकता. नांदखुळा बाजार आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, नांदखुळा वासर आलेली नागोरी राजूरच्या बाजारात आज. एकदम जबरदस्त नागोरी. दोन्ही आता ते.
हो, आता.
दात गोरे मित्रांनो, हे बघू शकता नागोरी.
पाणी फेकली.
काय किंमत द्यायची?
95 बोल रहे हो.
द्यायची फायनल?
द्यायची 70ला, 72ला.
70-72. समोर समोर आल्यावर कमी होईल त्याच्यात पण.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
किती जोड्या आणेल नागोरी आज?
हा, 18-20 जोड्या आहे भाऊ.
कोडालचा खरेदी?
नागोर.
राजस्थान.
हो, राजस्थान नागोर.
ती कशी शेवटची कडीची?
पुरी बिंदा ते भाऊ.
पूर्ण बिंदात आहे का?
पूर्ण पुरी आधा ते.
कदाचित दावाने बघू शकता मित्रांनो नागोरी.
बस ये दोन दोन दाते बस.
धे का?
नहीं वो.
ते कडीचे पूर्ण आदत आहे का?
हाँ, बाकी पूरे आधा ते.
याची काय सांगायची?
उनके 95 बोल रहे.
द्यायची फायनल?
द्यायचे कम ज़्यादा हो जाएंगे.
70पर्यंत.
हाँ, 70, 75, 80 जैसे आले तैसे.
ही सिंगल आहे का जोड आहे आता ही?
हे सगळे जोड आहे भाऊ.
जोड जोडच आहे का?
हाँ, ये दोन्ही है, ये दोन्ही है, वो दोन्ही है, वो दोन, वो दोन, वो दोन.
ही दोन जोड आहे का? याची काय किंमत सांगते? याची किती?
वही 70, 75.
पूर्ण 70च्या भावाची समजा जोडी आहे.
तो नहीं ना तो हो.
सांगायची 80 समजा.
हा, 80, 85.
बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
94 21 40 18 07.
94 21 40 18 07.
हाँ,
अरे सिंगलचा काय एवढा रेंजची किंमत सिंगल घ्यायचा पलीकडचा?
सिंगल का 45 बोल रहे दादा.
45 सिंगल.
हाँ, एक सिंगल
हो का?
कम जास्त हो जाएंगे.
सिंगलचे कसं काय जास्त रेट आहे?
हाँ, वो जोड़ फोड़ हो जाती ना.
जोड फोडून नाही का नाही?
हाँ,
बघू शकता, जोड फोडल्यामुळे सिंगलची जास्त किंमत लागते. याची काय सांगू राहिले याची सिंगलची?
उसके 40,000 बोल रहे.
40.
हाँ.
40,000 सांगताय मित्रांनो. नागोरी जोड आहे पूर्ण. 80-85 भावाच्या कमी जास्त होऊन जाईल समोरासमोर आल्यावर. बघू शकता फुलकरांची नागोरी जोड आहे मित्रांनो ही. जबरदस्त धावून आलेली आजच्या बाजारात नागोरी. फुलकरण आहे मित्रांनो वासरांना. शकता नागोरी गोरे मित्रांनो त्यांच्या दावणीचे.
फुल करंटचे गोरे मित्रांनो हे पण. सारखे शिक्का जोडी मित्रांनो ही नागोरी.